सकाळचे 7 वाजलेत. शालिवाहन येथून आम्ही मुक्काम करून सकाळचे 7 वाजता परिक्रमेसाठी पुढील प्रवासासाठी निघालेलो आहोत. हे पहा, आज परिक्रमेचा 7वा दिवस आहे. शालिवाहन या ठिकाणी आमची उत्तम प्रकारे व्यवस्था झाली. हा या परिसर आश्रमाचं एक मोठं वैशिष्ट्य म्हणावं लागेल, कारण उत्तम प्रकारे व्यवस्था आणि उत्तम असं हा परिसर इथे आपल्याला पाहायला मिळतोय. परिक्रमावासी सर्व भोजन प्रसादी करण्यासाठी पुढे जातील, परंतु आता सकाळचा बालभोग मिळतोय, तर पोह्याचा बालभोग घेऊन आम्ही आता निघालेलो आहे. इथे टुरिस्टच्या गाड्यासुद्धा आपल्याला दिसतील बघा. अशा प्रकारे मोठमोठे वृक्ष या परिसरात आहेत आणि सर्व परिक्रमावासी आता पुढील प्रवासासाठी बालभोग घेऊन निघालेले आहेत. हे पहा, असे हे प्रवासी या मैयाच्या किनाऱ्यावरती असलेल्या ह्या शालिवाहन आश्रमातून प्रवासासाठी निघालेले आहेत. हे पहा, पाठीमागे जवळच मैया दिसत आहे. इतका सुंदर असा परिसर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा. चला तर मग पुढील प्रवास करून आपण मैयाचं स्मरण करत करत पुढील प्रवासासाठी जाऊया. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. परिक्रमेच्या रस्त्यात असं दोन्ही बाजूने केळीच्या बागा आपल्याला दिसत आहेत.
ले लो, ले लो भाई,
हे बघा, रस्त्याच्या दोन्ही बाजूला केळी आहेत आणि मध्ये असा रस्ता आहे, पायवाट. असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे. मैयाच्या सहवासात चालताना अजिबातही थकवा येत नाही. असे दाट अशी झाडे आहे.
केळींची झाडं बघून, कापसाची झाडं बघून प्रसन्न वाटतंय ना, थकवा सुद्धा निघून जातो बघा आपला.
खूप मनाला मोहून गेले.
किती सुंदर बाग आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर. नाही बाबाजी.
नहीं नहीं, हमको बहुत खा लिया केली बाबा, खा लो आप.
हर हर नर्मदे हर, हर नर्मदे. कुठून आलेत बाबा तुम्ही?
मराठवाडा.
हा का?
संभाजीनगर.
हा, काय नाव आहे तुमचं?
संतोष साळुंके, निमगाव.
हा का, बरं. काय थकवा वाटतं का?
थकवा काही नाही, पण थोडा जर हे जुलाब झाले.
हा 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 बर बर चला.
हा.
नर्मदे हर.
हर, नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. ढालखेडा येथे दुपारच्या भोजन प्रसादीसाठी सर्व परिक्रमावासी बसलेले आहेत. खिचडी आणि डाळ असं भोजनासाठी आहे. मठ्ठा पण आहे. झाडाखाली एकदम सावलीमध्ये सर्वजण प्रसादाचा आस्वाद घेत आहेत. मा नर्मदा रेवा आश्रम.
कधी काय होईल सांगतो मला.
नर्मदा मैया की जय. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
नर्मदे हर. दुपारच्या भोजनानंतर मौनी बाबांच्या आश्रमात आलो तेव्हा मौनी बाबांनी "क्या हुआ नर्मदा मैया ऐसा असं म्हटल्यानंतर त्या नर्मदा गाईनं जवळ आली आणि त्यांना एकदम प्रेमाने त्यांच्याकडे बघू लागली आणि चाटू लागली. आणि बघा, हे मौनी बाबा गाईवर कसं प्रेम करतायत. हे पहा, मौनी बाबा जसं आपण जनावरांना प्रेम करू तसं ते त्यांनाही कळतं. आणि आवाज दिल्याबरोबर ती त्यांच्याजवळ आली आणि अगदी महाराजांना बिलगून उभी राहिली. बघा, गाई गुरांना, जनावरांना सुद्धा.
मौनी बाबा आश्रम.
मौनी बाबा आश्रमामध्ये हे आम्हाला महाराजांचं दर्शन झालं आणि बाबा ह्या मुक्या जनावर कसं प्रेम करतात ते दिसले, दृष्टीस पडलं. ते बघा, गाय कशी चाटत आहे. मुक्या जनावरांना एवढं कळतं, पण माणसाला ते कळत नाही. माणूस माणसाला विसरतोय, पण जनावर हे माणसाची ओळख ठेवते. अगदी लहान असल्यापासून मौनी बाबांनी त्या गाईला पाळलंय, पण त्या गाईला ना हाक मारताच गाय जवळ आली आणि तिनं सुद्धा बाबांच्यावर प्रेमाचा वर्षाव केलाय. बाबाही तिच्यावर तेवढंच प्रेम करतायत. हे पाहून डोळ्यात पाणी आले. खरंच मुक्या जनावरांना बोलता येत नाही, पण माणसांची भाषा कळते. पण माणूस असून सुद्धा माणसाला माणसाची भाषा कळत नाही आणि माणसाचं प्रेम कळत नाही. फक्त द्वेष आणि द्वेष एवढंच मनुष्य करतो. बघा, मुक्या जनावरांना सुद्धा किती कळतंय, पण मनुष्य अज्ञानी तो अज्ञानीच राहिला आहे. कधी कळायचं हे? हां, यासाठी तर खरं अध्यात्म जाणून घेतलं पाहिजे. मुक्या प्राण्यांवर दया करा, मुक्या प्राण्यांना मारू नका, त्यांची हत्या करू नका, गाईचं संगोपन करा, हे आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. त्याचं पालन करा. खरोखरच गाय आणि माय तेवढीच महत्त्वपूर्ण आहे. धन्य ती माय, धन्य ते बाबा. खरोखरच डोळे पाणावले. हा सुंदर दृश्य असं डोळ्यात साठवून ठेवलंय या नर्मदा मैयाच्या काठावर असं. ते बघा.